नमस्कार, रामकृष्ण हरी. माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. माझे नाव लक्ष्मी. मी आज तुम्हाला श्री नर्मदा पुराण रेवाखंड पूर्वार्ध मराठी अनुवाद वाचून दाखवणार आहे. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. अध्याय नवा, श्री नर्मदा उत्पत्ती व तिच्यातील स्नानफलादी कथन. ओम नमो नर्मदाये. श्री मार्कंडेय वाच. पुन पुनर्युगांते वान्य स संप्रवक्ष्यामि तृक्षणु सूर्य राधिपते लोके जडंगे जडम्ये स्थावरे पुरा. मुनिश्रेष्ठ मार्कंडे वदले, आता दुसऱ्या प्रलयाचे वृत्त मी तुम्हाला सांगतो, लक्षपूर्वक ऐका. पूर्वी चराचरात्मक जग जेव्हा द्वादश सूर्यांनी दग्ध झाले तेव्हा नदी, तलाव आणि समुद्राचाही सर्वथा क्षय झाला. मनुष्य वटशक वटशकाररहित तसेच मर्यादांचा विनाश झाल्यावर अनेक रूप इंद्रधनुष्याने सुशोभित मेघांनी आकाश भरले. पुन्हा पुन्हा सर्व जलाने भरून गेले. सर्व समु समुद्रमय झाल्यावर भगवान श्री शंकर सर्व जगाला उदरात सामावून प्रकृतीचा आश्रय घेऊन झोपले. ते योगस्वरूप प्रजापती हजारो युगांपर्यंत समुद्रात प्रवेश करून सुप्तावस्थेत होते. तिथे अनेक पलंगांनी युक्त निर्मळ चमकणाऱ्या शयनगृहात त्या निद्राधीन महात्म्या सपत्विक महादेव श्री शंकराला भृगु, सनक आदी ब्रह्मलोक निवासी ऋषींनी पाहिले. ती विश्वरूपधारिणी श्री तसेच तो विश् विश्वरूप श्री महेश्वर दोघेही अगदी गाढ झोपले होते. त्या अव्यय अविनाशी प्रकृती व पुरुषाला मी सुद्धा पाहिले. त्यानंतर त्या देवचरणाजवळ देवचरण दाबत असताना पद्मलक्षणी लक्षित सुंदर कटिभागवाल्या कन्येला मी पाहिले. सुंदर निर्मळ व वस्त्र नागरूपी यज्ञोपवीत धारण केलेली सर्व आभरणांनी भूषित कमलनयनी श्यामला कन्या मी पाहिली. अशा प्रकारे ही सुंदर विदुषी श्री नर्मदा सुप्तावस्थेतील त्या देवदेवेशांची आराधना करत होती. चारही वेदांचे हरण झाल्यावर श्री ब्रह्मदेव आपला मानसपुत्र भृगु आदिश अविनाशी शंकराची स्तुती करत होते. राजन, परमभक्तीने स्वरूप स्थित श्री शंभू महादेवांची ईश्वर संबंधित मंत्रांनी स्तुती करणारी चारही वेद अकस्मात समुद्रात लुप्त झाले. वेद लुप्त झाल्यावर अंध अज्ञानधारक युक्त श्री ब्रह्मदेव श्री शंकराला जागे करण्यासाठी उपस्थित श्री ब्रह्मदेवाने विनवले, हे हर पिंगाक्ष श्री महादेव श्री महेश्वर, उठा. माझे सर्व वेद लुप्त झाले आहे, म्हणून तुमची स्तुती करण्यास मी उद्युक्त झाला आहे. दिव्य अदिव्य चरात्मक चराचरात्मक संपूर्ण जग वेदव्याप्त आहे. वेदज्ञानाने मी भूत वर्तमानकाळचे स्मरण करून सृष्टोत्पत्ती करतो. वेदांविना मी सदा मूक, अंध व जडवत झालो आहे. वेदांविना माझी गतीनी ज्ञानशक्ती, अभ्यंतर बल, उत्साह सर्व नष्ट झाले आहे. हे देवदेवेश, त्यावेळी मला किंचित स्मरत नाही. तेव्हा हे ईश त्वरित ते वेद देण्यास समर्थ व्हावे. हे संपूर्ण चराचर जग त्याविना जड, अंध व बधीर जणू विवेकज्ञानशून्य आहे. हे सुरेश्वर, स्नानादी चौदा लोक अशो अशोभनीय आहे. हे देवदेवेश, वेदांविना अल्पशक्ती असा मी तुमच्यासमोर नत आहे. निश्चितच वेदांनी ही चराचर सृष्टोत्पत्ती झाली. हे जगद्गुरू, संपूर्ण शास्त्र तोपर्यंतच शोभित आहे जोपर्यंत हा वेदरूपी खजिना निश्चल सदा स्थायी आहे. ज्याप्रमाणे सूर्योदयामुळे सारा अंधकार दूर होतो, त्याप्रमाणे वेदधारणेने सर्व पाप नाहीसे होते. वेदप्रतिपादित सनातन ब्रह्मतत्व परम सूक्ष्म व जाणण्यास कठीण असले तरी हे हृदयस्थ देव, ते मी वेदांनी जाणतो. ते ज्ञेयतत्व वेदांसह लुप्त झाले आहे. हे भगवान श्री शंकर, तुमच्यासमोर वेदपठण करताना ते वेद अचानक लुप्त झाले आहेत. श्री महादेव, ते सर्व सन्मुख स्थित समुद्रात प्रविष्ट झाले आहेत, ज्यांच्याविना पृथ्वीला सृष्टी संभव नाही. हे देवेश, ते प्रार्थित झाल्यावर माझ्या स्मरणात स्थित व्हावेत. हे भगवान श्री शंकर, ही विशाल नेत्रावली कन्या सर्व जाणते. हजारो युगांपर्यंत ती जागृत राहिली आहे. हे श्री शिव शिवशंभो, असे अन्य कोणी नाही. श्री ब्रह्मदेव परम बुद्धिमान महात्मा मार्कंडेय ऋषी प्रतिकल्पात तुमची उपासना करतात. त्रैलोक्या हितार्थ उत्तम व्रत व्रत करतात. परमेष्ठी श्री ब्रह्मदेवाने असे सांगितल्यावर भगवान श्री शंकर मधुर वाणीने श्रेष्ठ श्री नर्मदाला म्हणाले, महाभाग्यशालिनी, या विचारां विचारणाऱ्या श्री ब्रह्म सम ब्रह्मासमक्ष तू सांग की ब्रह्मदेवांच्या वेदांचे हरण कोणी केले? श्री रुद्रदेवाने प्रश्न केल्यावर मृगनयनी उत्तरली, श्री महेश्वर, आपण निद्राधीन झाल्यावर वेदांचा जप करणाऱ्या श्री ब्रह्मदेवाकडे आपण आपले दुर्लक्ष झाले. श्री संपन्न महादेव, या भयंकर समुद्रात सर्व कल्पात उत्पन्न झालेल्या देवांनी दुर्जर तुमच्याद्वारा प्रथम प्रगट सुरासुरात परम पराक्रमी मधुकै मधुकैटभ दानवाने सूक्ष्म वायुरूप शरीर धारण करून पठण करणाऱ्या त्या पितामहाकडून वेदांचे हरण केल्यावर महासमुद्रात प्रवेश केला. महातेजस्वी शंकराने या अमृत श्री नर्मदे नर्मदेचे वचन ऐकून देवश्रेष्ठ शंख चक्र गदाधारी श्री विष्णूंचे स्मरण केले. महाराज, सर्व देवतांकडून पूजित तसेच दानवांचा विनाश करणारे ते सर्वश्रेष्ठ भगवान श्री विष्णू विष्णू महामत्स्यरूप धारण करून पृथ्वीखाली प्रविष्ट झाले. त्यांनी समुद्र घुसळला. भगवानांना तिथे पाताळात वे ठेवलेले वेद दिसले. भगवान श्री विष्णूंनी त्या महापराक्रमी मधुकै कैटभ दैत्यांना पाहिले आणि त्वरित महावेगाने महाबाहू दैत्यांचा वध केला. चक्रधारी जगद्गुरू श्री विष्णूंनी ते वेद श्री ब्रह्मदेवाला आणून दिले. वेद मिळाल्यावर श्री ब्रह्मदेवाने प्रसन्न होऊन पुन्हा चराचर रूप जग उत्पन्न केले. तेव्हा ती सर्व जीवांना पवित्र करणाऱ्या श्री रुद्रांची श्रीरुद्राची सेविका पुण्यशीली श्री नर्मदा पूर्ववत जलरूपात वाहू लागली. त्या नर्मदेच्या तटावर देव, ऋषी, तपोधन महात्मा प्रसन्न चित्ताने भगवान त्र्यंबकाचे पूजन करू लागले. श्रीशंकरची श्रीशंकराची एक मूर्ती तृणा त्रिगुणात्मक होऊन श्री ब्रह्मा, श्री विष्णू, श्री शंकराच्या रूपात अन्य कार कारणभाव प्राप्त होऊन सृष्टी स्थिती प्रलय करते. या तिन्ही मूर्तीत जे अज्ञानी दृष्टीभेद करतात त्या पापी पुरुषांना धर्म आणि सिद्धीची प्राप्ती कशी शक्य आहे? अशा प्रकारे या तीन नद्या श्री रुद्रोत्पन्न आहेत. एक असूनही श्री गंगा, श्री नर्मदा, श्री सरस्वती या तिन्ही रूपात त्या आविर्भूत झाल्या. सर्व पापांना नष्ट करणारी गंगा तर विष्णूंची मूर्ती आहे. श्री रुद्राच्या शरीरातून उत्पन्न होणारी श्री नर्मदा सुद्धा सर्व पापांचा विनाश करते. तसेच त्रैलोक्यात प्रसिद्ध दिव्यरूप इच्छेनुसार गमन करणारी ब्रह्माशक्ती समान देवी सरस्वतीची मूर्ती वाग्विभूतीसाठी स्थित आहे. श्रेष्ठ नर्मदा देवी अनिर्वचनीय शिवभक्त शिवशक्ती स्वरूप दिव्य रूपवती यथेच्छ गमन करणारी व सर्वत्र देव देवा देवांकडून पूजित आहे. सर्व जगात व्याप्त अत्यंत सूक्ष्म रक्षणकर्ती अक्षय अमृतमय श्री नर्मदा उत्तम स्वर्गोप सोपान आहे. मनुष्याला संसार सागरात तारणारी श्री रुद्र रुद्रोत्पन्न आहे. जे श्री नर्मदा जलप्राशन करतात ते पापमुक्त होतात आणि अनादी कालापासून चालत आलेल्या संसाराचा परित्याग करून विशुद्ध मोक्षपदास जातात. अशी गंगा तशीच रेवा आणि सरस्वती स्नान, दर्शन तसेच चिंतनाने यांचे पुण्यफल सारखेच सांगितले आहे. वरदानानुसार ही महाभागा श्री नर्मदा विद्वानांच्या मते श्रेष्ठ आहे. दयाळू अंतःकरणाने ही अमृतरूपी मानली आहे. हे राजन, स्नान आदी मंगल कार्याने तसेच दर्शनाने जे श्री नर्मदा नर्मदात त्रिलोचन भगवानाला नमन करतात ते पापमुक्त होतात. ही महानदी श्री उमा रुद्रांगापासून उत्पन्न झाल्यामुळे लोकांना स्वर्गप्राप्ती होते आणि म्हणून ही पुण्यशील आहे. या प्रकारे श्री शंकराच्या देहापासून उत्पन्न श्री नर्मदेची पवित्र कथा जो ऐकतो तो गंधर्व व यक्षाद्वारा उच्च स्वरात गायली जाणारी आपली प्रशंसा ऐकत भगवान श्री शंकरा प्राप शंकराप्रती जातो. श्री स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्वभागातील श्री नर्मदोत्पत्ती व तिच्यातील स्नान फलादी कथन नावाचा अध्याय नावाचा नववा अध्याय पूर्ण झाला. रामकृष्ण हरी. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.